श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई. आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई. कशा पायी सांगू तुला, कशा पायी सांगू तुला, ठावे सर्व काही. आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई. ठेव हात डोईवरी क्षीणली रे काया.
चला आज आपण संध्याकाळच्या पूजाचे माहिती सांगूया, हे तर महत्त्व जाणूया. आज आपल्या स्वामींची संध्याकाळची पूजा बघा किती छान दिसते ना तुम्हाला. हे बघा, मी हे बघा स्वामींची पूजा संध्याकाळची. रोज मी संध्याकाळी हा आपण हे स्वामी चरित्र सारामृत आहे त्यांच्या अध्याय पठण करते मी. रोजचे तीन अध्याय वाचायचे हे. त्यानंतर मी वाचते कनकधारा स्तोत्र. हे बघा, हे वाचल्याने खूप महत्त्व राहतं, आपल्या घरात अखंड लक्ष्मी राहते. मी दुर्गा चालिसाही वाचते बघा ही संध्याकाळी. माझी सगळी पूजा मी संध्याकाळीच करते. दिवसभर मुलांची शाळा वगैरे राहते म्हणून मला संध्याकाळचीच पूजा मी करते. गणाधिपते नमः, कुलदेवताभ्यो नमः, गुरुभ्यो नमः, श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः, श्री गुरुदेव दत्त अवधूत चिंतन. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय.
चला आज आपण संध्याकाळच्या पूजाची माहिती सांगूया, हे तर महत्त्व जाणूया. आज आपल्या स्वामींची संध्याकाळची पूजा बघा किती छान दिसते ना तुम्हाला. हे बघा मी हे बघा स्वामींची पूजा संध्याकाळची. रोज मी संध्याकाळी आपण हे स्वामी चरित्र सारामृत आहे त्यांच्या अध्याय पठण करते मी. रोजचे तीन अध्याय वाचायचे हे. त्यानंतर मी वाचते कनकधारा स्तोत्र. हे बघा, हे वाचल्याने खूप महत्त्व राहतं, आपल्या घरात अखंड लक्ष्मी राहते. मी दुर्गा चालिसाही वाचते बघा ही संध्याकाळी. माझी सगळी पूजा मी संध्याकाळीच करते. दिवसभर मुलांची शाळा वगैरे राहते म्हणून मला संध्याकाळचीच पूजा मी करते. जास्त आपली नित्यसेवा आहे त्यात सर्व स्वामींची माहिती दिलेली राहते, आपण त्यात सगळं वाचतोय बघा. हे सकाळ संध्याकाळच्या आरत्या वगैरे, गणपतीच्या अथर्व अथर्वश्रीय सगळं पा पाठ वाचते मी संध्याकाळी. हे सर्व पा करायची सेवा आपल्याला जेवढी झाली स्वामींची सेवा तेवढी करायची. बाकी सगळं जास्त तर जास्त स्वामी सारामृतचंच खूप महत्त्व आहे, त्याच्यानं आपल्याला खूपच चांगलं वाटतं. त्याचे अनुभवही आलेला आहे मला बघा स्वामींचे. हे बघा रोजचे तीन अध्याय वाचायचे स्वामींचे. मी सुरुवात करते ग दररोज तीन अध्याय वाचते मी, एक माळ करायची स्वामींची. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला संध्याकाळचा आवडला असेल तर मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.